गौतमी पाटील अहमदनगर कोर्टात हजर, अटी शर्तीनुसार जामीन मंजूर. नेमकं प्रकरण काय आहे हे सर्व प्रकरण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर रील स्टार डान्सर गौतमी पाटील हे एक वादग्रस्त समीकरण झालं आहे. गौतमी पाटील हिच्या डान्सनं स्टाईलनं प्रसिद्धी झाली. गौतमी पाटील सोशल मीडियामुळे अल्पावधीतच प्रसिद्ध झोतात आली. तिच्या डान्सच्या कार्यक्रमाला तरुणांची तुफान गर्दी होते, पण असं असलं तरीही तिच्या कार्यक्रमाला काही तरुणांकडून हुल्लडबाजी होण्याच्या घटना याआधी अनेकदा घडल्या आहेत. त्यामुळे तिच्या कार्यक्रमाला गालबोट लागलेलं बघायला मिळाले आहे. तर अशाच प्रकारे एकदा तिच्या कार्यक्रमाला एवढी गर्दी झाली की काही जण जिल्हा परिषद शाळेच्या कौलावर जाऊन कार्यक्रम पाहत होते. यावेळी एक जण कौलावरून थेट जमिनीवर कोसळला आणि तेथे त्याचा मृत्यू झाला. तसंच एके ठिकाणी सिमेंटच्या पत्र्यावर तरुण उभे राहून कार्यक्रम पाहत होते. यावेळी वजन जास्त झाल्याने सिमेंटचे पत्रे तुटले. त्यावेळी त्यावर उभे असलेले तरुण खाली पडल्याची देखील घटना घडली होती. तर गौतमी पाटील हिच्या डान्स स्टाईलवर वारंवार अनेकांकडून टीका होत राहिली, पण गौतमी बिथरली नाही. तिनं आपले कार्यक्रम सुरूच ठेवले. तिला चाहत्यांकडून तितकंच प्रेम देखील मिळालं. तिच्या कार्यक्रमाला हजारो तरुणांची गर्दी असते. यातच गौतमी पाटीलला अहमदनगर कोर्टामध्ये हजर राहावं लागलं. गौतमी पाटील हिच्या काही कार्यक्रमांना प्रशासनाकडून बंदी घालण्यात आल्याच्या देखील घटना याआधी घडल्या आहेत, पण तरी देखील आयोजकांनी कार्यक्रम आयोजित केल्याचा प्रकार पाहायला मिळाला होता. त्या दरम्यान अहमदनगरच्या प्रकरणामुळे गौतमीला कोर्टात हजर राहावं लागलं आहे. नेमकं प्रकरण काय आहे? अहमदनगरमध्ये गणपती विसर्जनाच्या दिवशी असाच एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रशासनाने परवानगी नाकारली होती, पण तरीही कार्यक्रम पार पडला होता. हाच कार्यक्रम गौतमीला भारी पडला आणि तिच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी गौतमी पाटील हिला शेवटी अहमदनगर जिल्हा न्यायालयात हजर राहावं लागलं. अर्थात न्यायालयाच्या आदेशानुसार कोर्टात हजर राहणं अनिवार्य आहे, अन्यथा कोर्टाकडून वॉरंट देखील निघू शकतं. पण तसं काही घडलं नाही. त्याआधीच गौतमी कोर्टात हजर झाली. न्यायमूर्तींनी तिची बाजू ऐकून घेत तिला अटी शर्तींच्या आधारावर जामीनसुद्धा मंजूर केला. तर गौतमी पाटील अहमदनगरच्या जिल्हा न्यायालयात हजर होती. गेल्या वर्षी गणपती विसर्जनाच्या दिवशी पाईपलाईन रोडवर गौतमीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आयोजकांनी विनापरवानगी कार्यक्रम घेत नियमाचं उल्लंघन केलं. या संदर्भात पोलिसांच्या फिर्यादीवरून गौतमी पाटीलवर तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. न्यायालयाने अटी आणि शर्तीनुसार जामीन मंजूर केला. तर या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल आणि गौतमी पाटीलवर गुन्हा दाखल झाला त्याबद्दल तुमचं काय मत, तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा. जय महाराष्ट्र.